होय, काय करताय का?
निंदू राहील.
हा?
निंदतोय.
किती निंदलंय?
हे काय एवढं निंदलंय.
एवढं? हा, तिकडं पण निंदलंय वाटतं त्या साईड. चांगलं जोरात काम चालू आहे काय दोघींचं?
मग?
काय रोजा नाही का?
नाही नाही.
मग?
आमच्या शेड मध्ये काढू राहील.
हा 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 हा, बरं आहे मग. काय सकाळपासून काम करू राहिले का?
हा.
मग 5 वाजले, सुट्टी नाही झाली तुमची अजून?
नाही, थोड्या वेळाने जाऊ ना आता.
थोड्या वेळाने. होय, काय आलं?
कोण आहे तू?
होय, आता ग म्हणे तुमच्या शेड मध्ये असं काही निघत नाही, हे काय निघालं?
मला काय माहित होतं आता.
अरे बापरे, हे तर अवघड झालं डायरेक्ट आता.
आता तिला कसं काय सोडायचं?
मी नाही सोडणार ए! जा, तिला धरलं तर बघ तू.
तिला कसं धरलंय पण?
नाही नाही, मी नाही सोडणार तिला.
होय, किती जवळून धर, किती पॅक धरेल पाय वरतून.
आता कसं काय सोडायचं तिला?
वाचव तिला.
ए, सोड, सोड.
तिला कसं धरलंय?
तलवार बघितली ना हा?
तिला कशाला धरलंय?
हे माझं आहे, तुम्ही इथं कशाला निंदू राहिले?
होय, तुझं म्हणजे काय हे यांचं आहे, हे यांचं आहे.
माझं आहे.
हा?
माझं आहे.
तुझं कस काय?
हा, तो पण
आमचं आहे ते शेड, सोड तिला. हे शेड आमचं आहे पण.
नाही नाही, हे माझा अड्डा आहे.
इथं आमच्या कोंबड्या.
अड्डा अड्डा.
अड्डा आहे हा माझा.
सोड तिला.
नाही नाही. अबे, काप हिच्या सोबत नाही तर हिला कापल. तुझं पुढं आली तर.
पण तिला सोड ना.
नाही नाही, तू कशाला आली?
तिला कशाला धरलंय?
तुम्ही कशाला निंदत होते माझ्या वावरात?
हे शेड आमचं आहे.
पण हा अड्डा माझा आहे.
पण शेड तर आमचं आहे ना.
बाबू.
हा अड्डा माझा आहे.
होय तनुजा, तिचा अड्डा आहे डायरेक्ट हा.
हा.
पण शेड तर आपलं आहे ना.
तुम्ही मी तुम्हाला दररोज बघती.
शेड आपलं म्हणजे काही?
तुम्ही दररोज इथं येता, पण मी मी दररोज इथं राहती.
आम्ही रोज येणारच ना. तू कसं काय द्यायला लागली?
मी दररोज राहते इकडं.
कशी काय?
आता तुम्हालाच माहिती ते. नाही नाही नाही.
इथं वड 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 वड, धर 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 धर, वड वड.
मी तलवार मारणार का तुम्हाला?
वड पटकन.
नाही, तिला. नाही, नाही सोडणार मी.
होय तनुजा, तनुजा, धर पटकन काठी धर.
हिला मारू का? मारू हिला?
होय, नको नको नको, धर पटकन धर.
या बाय, मारलं?
नाही नाही धर.
मारल तिला मी, मारल.
धर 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 धर, पळ. अगं हाताला धर ना, काठी नाही धरते तिला, हाताला धर.
ए, तिला मारल मी.
वड वड वड, पळ पटकन, पळ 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 पळ.